नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक योगेश वानखेडे. स्पर्धा परीक्षेतील विषय गणित या विषयातील आपण घटक नफा तोटा, खरेदी विक्री व नफा तोटा यातला आपण भाग दुसरा पाहतोय. याच्या आधी आपण भाग पहिला पाहिला. भाग पहिल्यामध्ये आपण प्रकरण एक ते सात सॉरी प्रकार एक ते सात पाहिले आहेत. त्यानंतर आता आपल्याला पाहायचा आहे प्रकार आठवा. ओके, चला सुरुवात करू आपण. बघा लक्षात घ्या, कुठल्याही सूत्राचा वापर नाही करायचा, कुठल्या फॉर्म्युलाचा वापर नाही करायचा आहे. कमी वेळेत आपल्याला गणिताचं उत्तर काढायचं आहे. बघा काय म्हणतात, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत याचे गुणोत्तर दहाला अकरा आहेत. ठीक आहे, ओके. तर शेकडा नफा किती? सर्वात पहिले मी तुम्हाला याच्या आधी एक वाक्य सांगितलं आहे, ते वाक्य मी पुन्हा रिपीट करतो. ठीक आहे, ओके. सर्वांनी हे वाक्य लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आता हे वाक्य असं आहे की नफा असो किंवा तोटा असो, काही पण असो, नफा किंवा तोटा नेहमी नेहमी हा कशावर होतो? खरेदी किमतीवरच होतो. कशावर होतो? खरेदी किमतीवर होतो. ओके, ठीक आहे, ओके, चालेल. आता याला सॉल्व्ह करायचं आहे, कसं करू? आता मला सांगा, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत याचे गुणोत्तर दहाला अकरा आहे. गुणोत्तरालाच थोड्या वेळासाठी मूळ किंमत समजून जायची. गुणोत्तर म्हणजे मूळ किंमत नसते, गुणोत्तर हे लहान रूप असते एखाद्या संख्येचं. आपण इथे गुणोत्तराला थोड्या वेळासाठी मूळ किंमत समजू. खरेदी किंमत, ओके, खरेदी किंमत किती घेऊ? दहा घेतली. विक्री किंमत किती घेऊ? अकरा घेतली. बरं, विक्री किंमत अकरा. मी काय म्हटलं, नफा किंवा तोटा नेहमी कशावर होतो? खरेदीवर. ओके, खरेदीवर. खाली लिहायची खरेदी किंमत. ठीक आहे, ओके. किती आहे खरेदी किंमत? दहा रुपये. दहाची वस्तू कितीला विकली? अकराला विकली. दहाची वस्तू अकराला विकली. सांगा बरं, नफा झाला की तोटा झाला? सर तो नफा झाला. कारण दहा रुपयाची वस्तू अकराला विकत म्हणजे किती रुपयाचा नफा? एक रुपयाचा नफा. दहा रुपयावर एक रुपयाचा नफा नफा तर तुम्हाला विचारला शेकडा नफा किती? शेकडाचा अर्थ होतो शंभर. म्हणजे गुन्हेला सरळ सरळ शंभर करून टाकायचे, आपलं उत्तर निघून जाते. यांचा काय आहे? भागाकार. यांचा भागाकार, भाग देऊ, दाऊ दाऊ शंभर. ठीक आहे, ओके. म्हणजे दाऊ दाऊ शंभर. यांचा गुणाकार दहा एक दहा, एक गुणिला दहा, दहा एक दहा, उत्तर आलं दहा टक्के नफा. दहा टक्के नफा. समजलं मित्रांनो? आलं लक्षात? ठीक आहे, ओके. त्यानंतर हा झाला प्रकार आठवा. प्रकार आठव्यावर तुम्हाला प्रॅक्टिससाठी, ठीक आहे, ओके, या ठिकाणी दोन उदाहरण दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. सर्वांनी प्रॅक्टिसचे क्वेश्चन करून पहा घरी. ठीक आहे, ओके, म्हणजे तुम्हाला अजून सोपं जाईल. ठीक आहे, ओके. त्यानंतर प्रकार नववा. प्रकार नववा काय म्हणते समजून घ्या. एका वस्तूची खरेदी व विक्री किमतीचे गुणोत्तर पाचास चार आहेत. ठीक आहे, ओके. पाच कशाची? पाच झाली खरेदी. चार कशाचे? चार झाली विक्री, विक्री किंमत. यांचे गुणोत्तर. ठीक आहे, ओके. तर शेकडा तोटा किती? बरं, मी तुम्हाला सांगितलं याच्या आधीच, खरेदी असो का विक्री असो, कशावर होते? नेहमी कशावर होते? खरेदीवरच होते. म्हणजे सॉरी, नफा असो की तोटा असो, कशावर होतो? खरेदीवर होतो. आता खरेदी किती आहेत? पाच रुपये. बरं, याला सॉल्व करू. खरेदी खरेदी किंमत. ठीक आहे, ओके. तोटा. आता मला सांगा, पाचची वस्तू चारला विकली, जास्तला घेतली आणि कमीला विकली, सांगा बरं नफा व्हायला पाहिजे की तोटा पाहिजे? सर तोटाच व्हायला पाहिजे. पाचची वस्तू आम्ही चारला विकत आहोत, किती रुपयाचा तोटा? वरती लिहायचा तोटा गुन्हेला शेकडा, शेकडा काढा म्हणते, शेकडा म्हणजे काय होते? गुन्हेला शंभर, गुन्हेला शंभर. ठीक आहे, ओके, चालेल, करू सॉल्व. ठीक आहे, ओके. तोटा, खरेदी किंमत किती आहेत? पाच रुपये. पाचची वस्तू कितीला विकली? चारला, म्हणजे किती रुपयाचा तोटा झाला? एक रुपयाचा, गुन्हेला शंभर झालं. यांचा भागाकार, भाग देऊ, फाडे थोडेफार पाठ असले पाहिजे. शंभरला पाचने भागितलं, वीसा पंचे शंभर, यांचा गुणाकार वीस एक वीस, वीस टक्के काय झाला? तोटा. समजलं मित्रांनो? त्यानंतर ओके, समजलं असेल. त्याच्यानंतर बघा लक्षात घ्या, ह्याच्यावर तुम्हाला प्रॅक्टिस दिली आहे दोन क्वेश्चन. ठीक आहे, ओके, प्रॅक्टिससाठी तुम्ही सोडून पाहायचे आणि कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाकायचे. हा झाला प्रकार नववा. आता प्रकार दहावा पाहू. ठीक आहे, ओके, प्रकार दहावा. एका व्यक्तीने जेवढ्या किमतीला चार पेन खरेदी केले तेवढ्याच किमतीला तीन पेन विकले. बरं, आता एक काम करू, जेवढ्या किमतीला खरेदी केल्या म्हणते चार पेन, तेवढ्याच किमतीला तीन पेन विकल्या. आता कोणाला जर विचारलं की पहिले खरेदी होणार का पहिले विक्री होणार? सर पहिले खरेदी होणार मग विक्री होणार. किती पेन खरेदी केल्या? चार पेन. ओके, एक काम करू, एक पेन एक रुपयाची, एक पेन एक रुपयाची घेऊ, तर चार पेन किती रुपयाची खरेदी होईल? चार रुपयाची, चार रुपयाचे चार पेन. ही कोणती किंमत घेतली आपण? ही झाली खरेदी किंमत. कोणती किंमत? खरेदी किंमत. चार रुपयाच्या चार पेन खरेदी केल्या, विकताना तेवढ्याच किमतीला, म्हणजे किती किमतीला? चार रुपयाला आम्ही, ठीक आहे, ओके, तेवढ्या जेवढ्या किमतीने चार पेन खरेदी केल्या तेवढ्याच किमतीला तीन पेन विकल्या. किती किमतीला? चार रुपयाला. किती पेन विकल्या? तीन पेन विकल्या. विक्री किंमत, विक्री किंमत तीन पेन चार रुपयाला विकल्या. एक पेन आम्ही एक रुपयाला खरेदी केली होती, मग तीन पेन आम्ही किती रुपयाला खरेदी केल्या असेल? तीन रुपयाला. तीन रुपयाच्या पेन आम्ही किती रुपया विकल्या? चार रुपयाला विकल्या, ऑब्विसली. ठीक आहे, ओके. आता तीन रुपयाच्या पेना चार रुपयाला विकल्या, नफा झाला की तोटा झाला? नफा झाला. किती रुपयाचा? एक रुपयाचा. चार मायनस तीन गुणेला शेकडा विचारला, शेकडा म्हणजे सांगितलं तुम्हाला शंभर. चार मायनस तीन किती होते? एक. एक भागेला तीन गुणेला शंभर, शंभर एक शंभर भागेला तीन. आता एक गोष्ट इथं पाठच करून ठेवा, शंभर भागेला तीन जर आलं त्याचं उत्तर नेहमीच तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के असंच असते, किंवा ऑर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात विचारलं तर तेहतीस पूर्णांक एक छेद तीन टक्के असं असते, शंभर भागेला तीन अर्थ. कळलं मित्रांनो? समजलं प्रकार कितवा? प्रकार दहावा. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे प्रकार दहाव्यावर आधारित तुम्हाला प्रॅक्टिस दिली आहे. ओके, त्यानंतर पाहू प्रकार अकरावा. प्रकार कितवा? अकरावा. प्रकार अकरावा पाहायचा आहे, बघा समजून घ्या. ठीक आहे, ओके, कशा प्रकारे एक पुस्तक वीस वीस टक्क्याने नफ्याने विकले, परंतु सहा रुपये जास्त घेतले असते तर बावीस टक्के नफा झाला असता. बघा किती सोपं आहे.
किती टक्के नफ्याने विकले? वीस टक्के. बरं, विकले वीस टक्के नफ्याने. किती टक्के नफ्याने विकले असते म्हणते? बावीस टक्के नफ्याने जर विकले असते किती रुपये जास्त आले असते? सहा रुपये. आता काय होते, वीसच्या ऐवजी बावीसने विकले असते, किती टक्के जास्त आले असते? दोन टक्के जास्त आले असते, दोन टक्के जास्त. आता टक्क्यानुसार दोन टक्के जास्त आहेत, रुपयानुसार किती रुपये जास्त म्हणते? सहा रुपये जास्त. मग दोन टक्के बरोबर किती रुपये? सहा रुपये. तर काय विचारले, पुस्तकाची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत नेहमी शंभर टक्के असते, म्हणजे एकूण टक्के शंभर असते. दोन टक्के बरोबर सहा रुपये, तर शंभर टक्के बरोबर किती? खरेदी किंमत म्हणजेच मूळ किंमत. झालं. या प्रकारचं जर दिसलं समजून जायचं की तिरपा गुणाकार करायचा आहे. सहा गुणिला शंभर खरेदी किंमत बरोबर किती गुणिला किती? सहा गुणिला शंभर, ठीक आहे, ओके, भागेला दोन. हे दोन जे आहेत ते भागाकारात गेले. बेत्रिक सहा, त्यांचा गुणाकार तीन गुणिला शंभर किती होते? तीनशे. म्हणजे उत्तर आलं मित्रांनो, खरेदी किंमत आली आमची किती? तीनशे रुपये खरेदी किंमत आली. त्यानंतर ओके, ठीक आहे, ओके, आता याच्यावर आधारित तुम्हाला प्रॅक्टिस दिली आहे, प्रॅक्टिस सोडून पहा, ठीक आहे, ओके, इंटरेस्ट घेऊन करा आणि कमेंट बॉक्सवर त्याचे कमेंट टाका, ठीक आहे. खूप सोपा गणित विषय मित्रांनो, काही घाबरण्याची गरज नाही आहे, ठीक आहे, ओके. फक्त प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसचा विषय आहे, ठीक आहे, ओके. एकदा का गणित बनलं समजून जायचं की आपला रिझल्ट आला. कारण म-, असं म्हटलं गेलं की ज्याची गणिताशी मैत्री त्यालाच नोकरीची खात्री, तर गणिताशी मैत्री आपण करू, ठीक आहे, ओके. गणित हा सोपा विषय आहे. त्यानंतर प्रकार बारावा, चारशे रुपयाची वस्तू वीस टक्के नफ्याने विकली. बरं, सोपंच आहे बघा, ठीक आहे, ओके. चारशेची वस्तू, ठीक आहे, घेतली चारशे रुपयाची वस्तू, किती टक्के नफा? वीस टक्के. न टक्के म्हणजे होते शंभर, टक्के म्हणजे शंभर. आता नफा, नफा जेव्हा असतो तेव्हा प्लस असते, तोटा असतो तेव्हा मायनस असते. आता शंभरची वस्तू वीस टक्के नफा प्लस वीस झाले म्हणजे किती झाले? एकशे वीस. करू सॉल्व. चारशे गुणेला एकशे वीस भागेला किती? शंभर, ठीक आहे, ओके. दोन शून्य कटले, दोन शून्य, कारण यांचा भागाकार आहे, भागाकार शून्य शून्य कटतात. यांचा गुणाकार काय राहिले? चार गुणेला एकशे वीस, बाराचा फाडा बार चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसवर किती शून्य? एक शून्य, म्हणजे उत्तर आलं मित्रांनो किती? चारशे ऐंशी. समजलं प्रकार कितवा? बारावा. हा झाला प्रकार बारावा. प्रकार बाराव्यावर आधारित तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन दिले आहेत, ठीक आहे, ओके. हे सोडून पहा तुम्ही, ठीक आहे, ओके. कमेंट बॉक्सवर कमेंट टाका, ठीक आहे, ओके. त्यानंतर प्रकार तेरावा. प्रकार तेरावा त्याच्या अपोजिट आहे थोडासा. तिथं नफा होता, इथं तोटा आहेत. काही नाही, नफा होता तर आम्ही काय केलं? प्लस केलं. सर आता तोटा आहे तर काय करायचं? सर मायनस करायचं. पाचशे रुपयाची वस्तू, तोटा, तोटा म्हणजे काय करायचं? मायनस, ठीक आहे, ओके. शंभर होती, वीस टक्के तोटा, तोटा म्हणजे मायनस, शंभर मायनस वीस बरोबर. करू आपण सॉल्व. पाचशे गुणेला शंभरमधून वीस गेले किती राहते? ऐंशी, ठीक आहे, ओके. भागेला किती? शंभर.
भागेला शंभर. कळलं? आता यांचा भागाकार शून्य शून्य कटले, यांचा गुणाकार पाच गुणिला ऐंशी, आठा पंचे चाळीस, म्हणजे उत्तर किती आलं मित्रांनो? चारशे. ओके, बघा किती सोपं आहे, काहीच अडचण नाही आहे, एकदम सोपं आहे, कोणता फॉर्म्युला वापरायचा नाही आहे. ठीक आहे, फक्त ट्रिक्स वापरायचे आहेत, समजून घ्यायचं आहे. गणित तसं आहे हा समजण्याचा विषय असतो. ठीक आहे, ओके. प्रकार तेराव्यावर आधारित तुम्हाला हे प्रॅक्टिससाठी क्वेश्चन दिले आहेत. त्यानंतर प्रकार चौदावा, जर दहा वस्तूची विक्री किंमत ही पंधरा वस्तूच्या खरेदी एवढी असेल, ठीक आहे, ओके. आता पंधरा वस्तूची खरेदी किती रुपये? पंधरा रुपये. पण ते पंधरा रुपये आम्हाला किती वस्तू विकल्यावर आल्या? दहा वस्तू विकल्यावर आल्या. ठीक आहे, ओके. आता एक काम करू, बघा मी एकदम सोप्या पद्धतीने सांगतोय. ठीक आहे, ओके. वस्तू वस्तू पहिले खरेदी का पहिले विक्री? सर पहिले खरेदी, बरोबर आहे. पुन्हा वस्तू खरेदी केल्यावर काय करायचं? विक्री करायचं, विक्री किंमत. ओके, वस्तू खरेदी किंमत, वस्तू विक्री किंमत. किती वस्तूची खरेदी केली? पंधरा वस्तूची. एक वस्तू एक रुपयाला, तर पंधरा वस्तू किती रुपयाला? पंधरा रुपयाला. आता विकल्या किती वस्तू आम्ही? दहाच वस्तू विकल्या. पण दहा वस्तू विकल्यावर आम्हाला किती रुपये आले? पंधरा वस्तूच्या खरेदी किमती एवढी आली म्हणते किंमत. पंधरा वस्तूची खरेदी होती पंधरा रुपये, एवढेच रुपये आम्हाला किती वस्तू विकल्यावर आल्या? दहा वस्तू विकल्यावर आल्या. सारखे, हे सारखे, हे झाले सारखे. दहा वस्तू विकल्यावर पंधरा रुपये मिळाले. मला सांगा, एक रुपयाची एक वस्तू घेतली होती आम्ही, मग दहा वस्तू आम्हाला आम्ही किती रुपयाच्या खरेदी केल्या असेल? सर एक रुपयाची एक दहा वस्तू दहा रुपयाच्या, परंतु दहा रुपये आम्ही गुंतवले आणि आले किती? पंधरा रुपये. म्हणजे किती रुपये जास्त आले? पाच रुपये जास्त आले. तर हे दहा इथले इथली किंमत पाहायची, हे इथं लिहायची. याच्यावरून दहापेक्षा इकडचे जर वाढले तर नफा होतो, दहापेक्षा इकडचे जर कमी झाले तर तोटा होतो. किती रुपये वाढले याच्यापेक्षा? पाच रुपये वाढले, वरती लिहायचे. गुन्हेला काय विचारलं? शेकडा. शेकडा म्हणजे काय होते? शंभर. ओके, करू आपण सॉल्व. यांचा भागाकार दाऊ दाऊ शंभर, दाईन पाची पन्नास, पन्नास टक्के काय झाला? नफा. समजलं मित्रांनो? प्रकार कितवा? प्रकार होता चौदावा. ठीक आहे, ओके. प्रकार चौदाव्यावर आधारित तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी क्वेश्चन दिले आहेत. प्रकार चौदाव्यावर करून पहा, तीन क्वेश्चन दिले आहेत. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नाही अडचण येत असेल तर पुन्हा विचारा, काही घाबरण्याची गरज नाही. बघा लक्षात घ्या. त्यानंतर हा झाला प्रकार चौदावा. ठीक आहे, ओके. प्रकार कितवा झाला? चौदावा. ठीक आहे, ओके. इथपर्यंत आपण आज हा प्रकार चौदावा हा भाग आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, ओके. याच्यानंतरच्या म्हणजे आज आपण पाहिले प्रकार सात पासून, प्रकार सात पासून कुठपर्यंत? प्रकार चौदाव्यापर्यंत. त्याच्यानंतर उद्या आपण पाहणार आहोत प्रकार पंधराव्यापासून. ठीक आहे, ओके, भाग तिसऱ्यामध्ये. ओके, समजलं मित्रांनो? चला आजच्या आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.